नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उन्हाचं टेम्परेचर खूप वाढलेलं आहे. इतकी गरमी वाढली, खूप गरमी वाढलेली. आणि बघा, उन्हाची आता निवांत बसलेली मेंबर आपले सगळे, बघू शकता तुम्ही, रवंत करीत, कारण की सकाळीच चारून आणलेली. बघा बोकड आपला, शेळ्या पण उठतायत बसतायत. इतकी गरमी वाढली, खूप गरमी वाढलेली. 40च्या पुढं टेम्परेचर असेल बहुतेक आणि आभाळ पण ढगं निघाल्यामुळं जास्त ऊन लागतंय. तर मित्रांनो, आपल्याकडे टोटल 5 शेळ्या आहेत बरं का मोठाल्या. हे बघू शकता, एक, ह्या दोन बसलेल्या तीन, ह्या दोन उभ्या 5. तर आता आपण एक गणित लावूया की आपल्याकडं 2 एकर शेती, 2 एकर म्हणजे आपली स्वतःची 1 एकर आणि आमच्या काकाची 1 एकर. 2 एकर शेतीमधील उत्पन्न आणि 5 शेळ्याचं उत्पन्न याच्यावरती आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण की याच्यामधला फरक तुमच्या लक्षात येईल की आपल्याला शेती परवडते का शेळीपालन परवडते. याच्यावरती आपला आजचा हा विषय राहणार व्हिडिओचा, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. तर चला आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याकडं 2 एकर शेती होती. तर त्या 2 एकर शेतीमध्ये आपल्याला जवळपास तुम्हाला सांगतो 10, 11, 11 6 17, 17 क्विंटल कापूस झालेला आहे त्या शेतामध्ये. 17 क्विंटल कापूस झालेला आहे. तर तुम्हाला सांगतो त्याचा खर्च सांगतो मी तुम्हाला अगोदर. त्याला सुरुवातीला आपण 4 2 8 म्हणजे 8 आपण त्याला जवळपास 4 डोस दिले, तर 8 बॅग आपल्याला खताच्या लागलेले आहेत. त्याच्यामध्ये काही जे आहेत ते आपण 1700 रुपयानं बॅग आणल्या होत्या, 10-26ची 2 बॅग, एक डोस त्याचा दिला होता आपण. तर टोटल सरासरी आपण 1500 रुपयाला बॅग धरू, 1500 रुपयाला बॅग धरूया. तर 4 4 2 8, 8 बॅगची 15 दोन 30 आणि ते 3 चौक 12, 12,000 रुपये ती झाली. 12,000 रुपये ती. आणि औषध झालं होतं बघा मित्रांनो, 6,000चं औषध झालं, म्हणजे 12 आणि 6 18,000 रुपये. त्याच्यानंतर खुरपणीचे जवळपास 3,000 रुपये खुरपणीचे गेले, 2,500 ते 3,000 रुपये, म्हणजे 21,000 रुपये हा खर्च झालेला आहे टोटल. आणि तुम्हाला सांगतो, कपाशी वेचणीचा धरा बाहेरचा 5,000 रुपये, म्हणजे 4,000 रुपये धरा, तरी सरासरी 25,000 रुपये आपल्याला 2 एकरमध्ये खर्च आलेला आहे मित्रांनो. आता हा झाला 2 एकरमधला खर्च 25,000 रुपये. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आपल्याला कापूस झाला आहे 11 आणि 6 17, 17 क्विंटल. 17 क्विंटलचं गेला आपला 7 7 10 70, 7 7 49, 50, 7 5 12, 1,20,000चा कापूस झाला आहे. खर्च वजा जाता त्याच्यानंतर म्हणजे सरासरी 90,000 रुपये आपल्याला पाठीमागं राहिले 2 एकरमध्ये. 1 लाख नाही, सॉरी, 7 5 12, 1,20,000 रुपये, हा 90,000 रुपये धरा, 90,000 रुपये त्याच्या मागं राहिलेत 12 महिन्यामध्ये. त्याच्यामध्ये आमचा दोहीचा कुटुंबाचा खर्च नाही लावला आम्ही. त्याच्यानंतर असा बराच जर धरला तर 40, समजा 30,000 रुपये धरा. 30,000 रुपये काढता 90,000 रुपये आपल्याला त्याच्यामध्ये राहिले. आता शेळ्यांचा लावू आपण वार्षिक समजा 15 महिन्याचा लावू. 15 महिन्यामध्ये आपण तुम्हाला सांगतो, ह्या सुरुवातीला पावसाळा तोंडालाच आपण बोकड विकले ते 22,000मध्ये. 22,000मध्ये रिअल तुम्हाला सांगतो, दोन बोकडच विकलेले 22,000 रुपयामध्ये. आणि आता हे जवळपास चार बकरं आहेत, हे बकरं आहेत. आणि आता परत शेळ्या जाणलेल्या आहेत, मागच्या वेळेस जाणल्या होत्या. म्हणजे सरासरी तुम्हाला सांगतो, 10 आणि 10 20, 20 पिल्लं आपल्याला ह्या शेळ्यांपासून भेटलेले आहेत. तर या 20 पिल्लांचे आपल्याला म्हणजे दोनच 11 दोन्ही 22,000 रुपयात गेलती. आणि आता कसं केलं, 7-7 हजार रुपयाचे आपल्याजवळ चार पिल्लं आहेत. हे चार पिल्लं आपले 7 चौक 28, 28 आणि 22 म्हणजे जवळपास 50,000 रुपयाचे ते. आणि आता सध्या आपल्याकडं तीन शेळ्या वेलेल्या आहे. आपल्या जर पाच बकरं ते आहेत आणि दोन अजून व्यायच्या राहिल्या, जाण्याच्या राहिल्या, तर पाच आणि अजून किती केलं तर दोन आपलं चार म्हणजे 5 4 9, 9 पिल्लं आपल्याला सरासरी भेटतील याच्यामधून. म्हणजे हे तिसरं हे आता झोपं. म्हणजे जवळपास तुम्हाला सांगतो 1 लाख रुपयेच पकडा, 1 लाख रुपये आपले ह्या शेतीच्या बरोबर निघत आहेत. आणि परत शेतीबरोबर निघताना पण याच्या मागं आपल्याला खर्च एकही रुपया नाही. खर्च तुम्ही म्हणसाल कसा नाही, तर आपल्या जनावरांना खुराक असला तर असला रायसन जे जे गहू येतात तेच आपण यांना चारतोय. आणि एक अर्ध वेळेस जर पेंड आणली तर पेंड, नाहीतर मग आपला चारा, शेतातील चारा, गवत, काडी हेच याच्यावरतीच आपल्या शेळ्यांचा उदरनिर्वाह होतो. आणि आपल्याकडे कडबा होता, कडबा टाकत होतो आपण, पेंड्या असते आपल्याकडे. तर ह्या वर्षी कडबा नाही आपल्याकडं, पण कडब्यावरती आणि याच्यावरती आपण याचं हे केलं आहे, शेळ्यांचं संगोपन केलेलं आहे. तर माझं म्हणणं काय आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचं तात्पर्य एकच, मी जर नुसतं 2 एकर शेतीवर जर अवलंबून राहिलो असतो तर आपल्याला हे येणारे 1 लाख रुपये शेळ्यांकडून हे आपल्याला उत्पन्न भेटलं नसतं. कारण की शेतीबरोबर तुम्ही कोणताही जोड व्यवसाय करा तो तुमच्या फायद्याचा आहे. शेतीबरोबर शेळीपालन हे एकदम चांगल्यापैकी आणि चांगल्या फायद्याचं होऊ शकतं आहे. त्याच्यामुळं तुम्ही शेती कमी असेल किंवा कमी असेल तर तुम्हाला फायद्याचं शेळीपालन आहे. आणि शेळीपालनचा जोड व्यवसाय करून तुम्ही शेतीला आधार करून चांगल्यापैकी त्याच्यामधून इन्कम घेऊ शकता आणि आपल्या कुटुंबाला व आपल्याला चांगला त्याच्यापासून आधार होऊ शकतो. अशा पद्धतीनं तुम्ही पण शेतीला जोड व्यवसाय म्हणून शेळीपालन करा. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि अजून काही माहिती लागत असेल तर नक्कीच कमेंट करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.